असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा.
3300, 3400, 3500, 3600, 51, 3700, 3800, 3900, पुढे 4000, 4100, 4200, 43, 44, 4500, 46, 47, 4800, 51, 5000 रुपये, 5100, 5200, 5200, 5300, 5400, 5500, 5500, 5600, 5700, 5800, 59, 6000 रुपये, 6100, 6200, 6300, 6400, 6500, 6600, 6700, 6800, 6900, पुरे 7000 रुपये, 7000 रुपये हे बी.
3400, 3500, 3700, 3800, 4000, 41, 41, 4300, 46, 5000, 100, 5300, 5400, 5600, करा 5700, 6000, 100, 200, 300, 400, 500, 600, 700 करा, 900 करा,
बोला.
चला घ्या एकदा.
3000 रुपये, 3100, 3200, 3300, 3400, 3500, 3600, 3700, 3800, 3900, 4000 रुपये, 404100, 51, 4200, 51, 4300, 51, 4400, पुरे 4500 रुपये, 4500 रुपये SF.
करा 3200, 3400, 3600, 3800, 4000, करा 4100, 51, 4300, 4300 करा, 44, 4500
या 2500 रुपये.
2500 रुपये, 51 रुपये, 2600, 51, 2700, 51, 2800, 51, 2900, पुरे 3000 रुपये, 3000 रुपये हे बी.
2600, 2700, 2800, 2900, शेट एक खरडा 3000, एकदा 1500, 1600, 1651, 51, करा 1900, 10,
1500 रुपये, 51, 1600, 51, 1700, 51, 1800, 1900, 2000 रुपये, 2010, 20, 30, 40, 50, 60, 70, 75, 2100, 2151, 101, 2200, 2250, 60, 70, 75, पुरे 2300 रुपये, 2350, 60, 70, 75, पुरे 2400 रुपये, 2400 रुपये हे बी.
20, 50, 51, 2200, 2250, 60, 2300, 10. चला घ्या एकदा 1200, 1300, 51,
1200 रुपये, 1300, 1400 रुपये, 51, 1500, 15, 51, 171, 1600, 16 51, 171, 1700, 1750, 60, 70, 75, पुरे 1800 रुपये, 1800 रुपये, 1800 रुपये हे बी.
61, 11, 61, 17 50, 60, करा 1800. चला घ्या एकदा
1000 रुपये, 1051, 171, 1100, 1150, 60, 70, 75, 1200, 1250, 60, 70, 75, पुरे 1300 रुपये, 1300 रुपये हे बी.
करा 11, 61, 11 50, 60, 12 50, 60, 1300. चला
चला पुढे.
खरडा,
बोला खरडा खरडा.
चला
1100 रुपये, 51 रुपये, 1200, 12 50, 60, 70, 75, 1300, 13 51, 61 71, 81, पुरे 1400, 1410, 20, 30, 40, 1450, 60, 70, 75, 1500, 50, 1600, 50, 1700, 17 50, 60, 70, 75, 1800, 1850, 1900 रुपये.
11 50, 12 50, 13 10, 61, करा 1400 करा 20, 1500, 1550, 51, 16 50, 51, 1800, 1850, 60, 50 आपले.
शेठ 2000 करा आपले.
फक्त पुढं नाही रेट द्यायचे, पाठीमागे माल शेतकऱ्याचा जास्त असतोय.
घ्या एकदा.
खरड्या मालाला रेट 2000 रुपये, 2000 रुपये हे बी. बोला.
या शेठ 1000.
घ्या 1000 रुपये.
1000 रुपये, 51 रुपये, 1100, 11 51, 61 1200, 1250, 60 70 75, 1300, 13 51, 61 71 81, 1400,
1100. 1150. चला. 1250. 1300. 1351. 61. 1400.
1400.
1450.
1410, 20 30 40, 1450, 60 70 75, 1500 रुपये, 1500 रुपये SK.
20. 1500. चला.
3200,
3200.
51, 3300, 3500 करा.
51 3200, 3300, 3400, 3500, 3600, 3700, 3800,
3700 करा.
4000 लिहा.
4000 रुपये करा.
3900, 4000 रुपये, 4000 रुपये LW.
SW.
घ्या 2000,
2000, 2100, 2200, 2300, 2400, 2500, 2600, 2700, 2800, 3000 रुपये,
2400, 2600, 2800.
11.
3000, 11, 21,
21.
शेठ 51 करा.
31, 3100 रुपये, 3100 रुपये LW.
चला घ्या एकदा.
घ्या 1500.
2000 रुपये, 2000, 2100, 51, 2200,
चला. 51.
51,
51, 2300, 51, 2400, 51, 2500 रुपये, 2551,
51. 51. 51.
2600 करा.
2600 रुपये LW.
घ्या 1500.
1500 रुपये,
51.
51,
51, 1600,
1650.
51,
51, 1700,
1751.
51,
51, 1800, 1900,
1900. 2000.
2000.
2000 रुपये, 2051, 2100 रुपये LW.
51. 2100.
घ्या 1000 रुपये.
1100, 1200, 51, 1300, 1351, 1400,
51, 51, 51 करा.
1451.
51, 1500, 1551, 1600 रुपये, 1600 रुपये LW.
51, 1600 करा.
बोला खरडा 1000 रुपये,
सेठ 1100.
51,
1100, 1200,
51.
51,
12 51,
1300.
1300,
1300,
51.
51,
1350,
60.
60,
60 70 75,
1400.
1400,
1400, 1451,
1451.
1500 करा.
171 1500 रुपये, 1551,
15 51.
1600 करा.
61 71 81 पुरे 1600 रुपये, 1600 रुपये APS.
1600.
घ्या 700.
700.
600, 700 रुपये,
800.
51,
51 रुपये, 800,
900.
51,
51,
900.
900,
61 71 81, 900 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये PS.
900. 1000.
3100, 3200, 33 34, 3500, 36, 4000 रुपये, 4000, 4100, 51 4200, 43
3300, 3600, 4100 करा. 4200, 4300,
45 आले आपले.
4400, पुरे 4500 रुपये, 4500 रुपये, 4500 रुपये डबल एस.
करा डबल एस.
2500, 2600, 2700,
2700.
2700, 2900, 3000,
2800, 2900, 3000 रुपये, 3000 रुपये, 3050,
50.
3100 करा.
3100 रुपये, 3151,
या 3200.
3200 करा.
3200 रुपये, 3251,
51.
3300 करा.
3300 रुपये, 51 रुपये,
51.
3400 करा.
3400 पुरे 3500 रुपये, 3500 रुपये डबल एस.
3500 आपले. घ्या एकदम.
2000
चला
2000,
रुपये, 2000, 2100,
2100. 51.
51, 51, 51, 51 करा.
51, 2200, 51, 2300, 51, 2400, पुरे 2500 रुपये, 2500 रुपये डबल एस.
2500.
चला घ्या एकदा माले.
1100, 1200, 1300, 1400, 1500, 51, 1600, 1650, 1700, 1700, 1750, 1800 रुपये, 1800 रुपये डबल एस.
1300. 51. 1650. 60. 50. 1800. चला गोलीमाल.
1000 झाले.
1000 झाले.
51.
51, 1100, 51, 1200, 1250, 60, 70, 75, 1300 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये PS.
11 51. 12 50. ले 1300.
बोला टिपका टिपका इकडे दिखाव जरा, टिपका दाखवा, सगळा लाल दिसत.
चला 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 ए, चला चला.
बोला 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 बोला.
शेट घ्या 1100.
1100 झाले, 1100.
1100 रुपये, 51 रुपये, 1200, 1250, 60, 70, 75, 1300, 1351, 61, 71, 81, 1400, 1451, 61, 71, 81, 1500 रुपये, 1500 रुपये, 1500 रुपये PS.
51. 12 50. चला 13 51. 61. 14 51. 61. ले 1500. RK.
600 रुपये.
600 रुपये, 51 रुपये, 700, 751, 61, 71, 800, 810, 140, 50, 60, 70, 75, 900 रुपये, 900 रुपये पी.
51. 10. 61. 10. 20. 50. ले 900. 51.
1151, 1200, 1250, 60, 70, 1300 रुपये, 1350, 1400 रुपये, 1400 रुपये PS.
1200. 12 50. 60. 1350. चला टिपक्यावाला माल 1500. एक
700 रुपये, 51, 800, 900, 1000 रुपये, 51, 1100, 1151, 1200 रुपये, 1250 रुपये, 1260 रुपये, 70, 75 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये PS.
51. 1000. 51. 11. 12 50. ले 1300 आपले.
600 रुपये.
600 रुपये, 700 रुपये, 51 रुपये, 800,
51.
51.
851, 900, 910.
900. 10. 20.